बेसन छान भाजून पिठलं बनवण्याची ही नवीन पद्धत मी माझ्या सासूबाईंकडनं शिकली आणि ही अतिशय साधी आणि सरळ सोपी अशी पद्धत आहे. चला तर आपण बघूया भाजून पिठलं कसं बनवायचं.
कढई
छान गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये दोन पळी तेल गरम करायसाठी ठेवणार आहे. तेल मस्त गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकणार आहे आणि मोहरी छान थोडीशी फुलली, जिऱ्याच्या लगोलग मस्त एक तीन ते चार कढीपत्त्याची पाने अशी टाकून घेणार आहे. कढीपत्त्याच्या मागोमाग हे दोन मोठे मोठे छान कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. कांदे टाकून घ्यायचे आहे आपल्याला मस्त. एक सहा हिरव्या मिरच्या आहेत, ह्या हिरव्या मिरच्या चांगल्या तिखट आहेत. सहा हिरव्या मिरच्याचे काप टाकणार आहे. आणि तुम्हाला जर हिरवी मिरची किंवा तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण वाढवून घेऊ शकता. जवळजवळ बारा लसूण पाकळ्या आहेत आणि बारा लसूण पाकळ्या चांगल्या चॉप करून घेतलेल्या आहे. यामध्ये हे जे पिठलं बनवतो ना आपण, यामध्ये कांदा जास्त वापरला आणि लसूण जास्त वापरला तर याचं याला चव खूप छान येते. हा कांदा हे सर्व आता साहित्य आपल्याला एक दोन ते तीन मिनिट छान मंद आचेवर छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. एक दोन ते तीन मिनिट कांदा छान भाजून घेतल्यावर आता हे हळद आहे, हळद अर्धा चम्मच टाकून घेणार आहे आणि चांगलं फिरून घ्यायचं आहे आपल्याला. जवळजवळ एक वाटी मी असं बेसन घेतलेलं आहे या वाटीनी आणि हे बेसन यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि छान मंद आचेवर छान परतून घ्यायचं आहे आपल्याला एक तीन ते चार मिनिट. बेसन अशा प्रकारे छान मंद आचेवर परतून घेतल्यामुळे या बेसनामध्ये ज्या गुठळ्या पडतात ना, त्या गुठळ्या अजिबात पडत नाही आणि हे छान तेलावर भाजून घेतल्यामुळे या बेसनाला चवही, या पिठल्याला चवही खूप भारी आहे. बेसन मंद गॅसवर छान साडेचार ते चार मिनिट छान असं मस्त खरपूस भाजून घेतलेलं आहे आणि याला सुवासही खूप छान सुटलेला आहे. आता या बेसनामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला बेसन घट्टसर हवं की पतलं हवं त्यानुसार तुम्हाला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर लगेचच मोठा गॅस करून असं छान प्रकारे फिरून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि बेसन असं भाजून घेतल्यामुळे त्याला तो बेसन छान फुलतं. बेसन पिठल्यामध्ये भरभरून कोथिंबीर टाकणार आहे. चवीनुसार छान मीठ टाकून घ्यायचं आहे. छान अशा प्रकारे भाजून बेसन बनवल्यामुळे त्यामध्ये गुठळ्या पडत नाही आणि मऊसूत बेसन तयार होतं. आता हे बेसन आपल्याला एक मस्त सात ते आठ मिनिट छान प्रकारे झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. जर जास्त शिजून घेतलं नाही, चार ते पाच मिनिट आधी जर आपण हे केलं तर बेसन कच्चसर राहील आणि त्याची चव चांगली मस्त बेसनाला बुडबुडे येईपर्यंत एक सहा ते सात मिनिट आपण छान मंद आचेवर शिजून घेणार आहे.
येणार नाही.
आता हे मस्त एक सहा ते सात मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता छान बुडबुडे आलेले आहेत, छान फुटत आहे बेसन. अशा प्रकारे सहा ते सात मिनिट बेसन आपल्याला शिजून घ्यायचं आहे. त्यांनी बेसन कच्चं राहत नाही आणि त्या बेसनाला चव खूप भारी येते. भाजून केलेले बेसन झटपट तयार होतं आणि स्वादही छान होतो या बेसनाचा. तुम्ही करून बघा आणि मला नक्की सांगा बेसन कसं झालं. तर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.